शहर विकास आराखडा शहरवासियांना उद्ध्वस्त करणार आहे, त्यामुळे हा आराखडा रद्दच करण्यात यावा असा ठराव वावे वैभववाडी नगरपंचायतीच्या विशेष सभेत घेण्यात आला.
तयार करण्यासाठी समजा मला आता एखादं आरक्षण तिथे नको आहे किंवा त्यांच्या घरातून रस्ता गेला, हे असे आपले खूप खूप असे पॉईंट आहेत जे चुकीच्या पद्धतीने झाले, ते पॉईंट घेऊन आपण त्या आपल्या ह्याच्या आपण जो आपण आता हे देऊ, ठराव देऊ, त्या ठरावामध्ये ते पॉईंट सगळे आपण घालायचे. त्याप्रमाणे सगळे चेंजेस करून आम्हाला हे मॅडम
बरोबर.
प्लॅनिंग कमिटी देईल.
प्लॅनिंग कमिटीमध्ये मी नसणार आहे दादा तुमच्या.
हा, म्हणजे त्यांचे 4 मेंबर प्लस आमचे 7 मेंबरची कमिटी असणार. त्या कमिटीमध्ये आमचे सगळे विषय जाणार, हा ठरावही जाणार, तिथे आमचा त्या गोष्टीचा विचार केला जाईल. बरोबर. मग तसं होणार असेल तर मग आम्ही तसा ठराव घेऊ आणि आमचे जे मुद्दे आहेत ते आम्ही तिथे देणार. त्या आम्ही पण असणार, आम्ही त्या गोष्टीचा विचार केला जाईल. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, त्या समितीमध्ये आमचा विचार केला जाईल? कारण ग्रीन झोनमध्ये वगैरे ना खूप
मॅडम, फक्त एक सांगा मॅडम, हा आराखडा राहून दे की अमान्य, तेवढं एकदा सांगा फक्त.
हा आराखडा अमान्य आहे, पण त्याबरोबर आम्ही सुचवलेले जे चेंजेस आहेत,
आराखडा रद्द करावा म्हणून बदल करावा.
ऐका ना, उपाध्यक्ष, ऐका ना, त्या बोलतायत ना, जरा ऐका. बोला बोला.
मी आता काय बोलते, मला बोलायला द्याल तर मी बोलेन ना.
बोला, मी मुख्य विषयावर बोला.
मी तोच विषय बोलते. हा आपल्याला आराखडा मंजूर नाही आहे ना, पूर्ण बॉडीने सांगितलं हा आराखडा आम्हाला मंजूर नाही, बरोबर. उपनगराध्यक्ष, बांधकाम सभापती हे सगळे सगळ्यांना, कोणालाच, आम्हालाही, मला स्वतःलाही हा आराखडा मान्य नाही. मला असं वाटतंय लोकांच्या सगळ्यांच्या ज्या शंका वगैरे ज्या आपल्याकडे आलेल्या आहेत लेखी स्वरूपात, त्या सगळ्या आपल्या त्या ठरावात घेऊन आपण त्या कमिटीकडे, समिती जी अपॉइंट होईल त्या समितीकडे आपला ठराव जाईल. हा आराखडा आम्हाला मान्य नाही, यामध्ये अशा अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही त्यांनी केलेल्या चुका, म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्या आपण त्याच्यात निदर्शनात आणून देऊ. हा मला स्वतः असं मला वाटतंय. त्याच्यावर तुम्हाला सगळ्यांचं काय मत आहे ते मला तुम्ही सांगा.
बरोबर.
त्याप्रमाणे आपण
तुम्ही आणखी उदाहरण सांगा, काय झालं असतं? झालं असतं का डीपी तुमचा? भांडाभांडी झाली असती 100%. माझ्यात का तुझ्यात का?
एक म्हटलं असतं यांना दाखवलं, दुसरा म्हटलं असतं मला
मुद्दाम टाकलं, हे टाकलं, हे सगळ्या डीपी मध्ये होतं.
इथपर्यंत
आता तुम्हाला जे आहे, तुम्हाला जे सजेशन ऑब्जेक्शन द्यायचे तुम्ही बिनधास्त द्या. मी म्हणून 100 पॉईंट द्या. बरं, तुमची कमिटी त्यामध्ये असणार आहे, तुमची मेंबर्स त्यामध्ये असणार, पण असं नाही की तुम्ही म्हणजे उगाच द्यायचं म्हणून ऑब्जेक्शन देऊ, त्याला एक व्हॅलिड रिझन पाहिजे. की आता असं नाही की शहरात, अशा कुठल्याच शहरात असं नाही झालेलं की बाबा ज्याच्यावर काही नसताना आरक्षण टाकले. म्हणजे आम्ही स्वतः बघितलेलं की आरक्षण पडलेलं, आता पर्यायच नाही त्याला, कारण ह्यांचे सुद्धा हात बांधलेले असतात की त्यांना एक दिलेलं असतंय की हे पर्सेंटेज, हे जे स्टँडिंग इन्स्ट्रक्शन्स आहेत, तुम्ही UDC वर वाचलात तर तुमच्या लक्षात येईल, हे त्यांनी रिझर्वेशन टाकलंच पाहिजे.
हे आता जसं मॅडम म्हणलं की नॅशनल हायवे, स्टेट हायवे, हे जे तुम्ही तिथं तुम्ही हे करा आणि तुमच्या राजकीय लेवलला ते विषय काय करायचं तुम्ही हँडल करून घ्या ना तुम्ही, काय प्रॉब्लेम नाही.
मुख्य म्हणजे शेती जागा राहते. आम्ही जंगलात जाऊन शेती करणार का आता? जंगल तिथे वाटते तिथे जाऊन करणार. भात शेती जी आमची मिळकत आहे त्या जागेत त्यांचं आरक्षण पडलेलं आहे त्यांचं.
तुम्ही कुठं जाते ते सांगून करेक्शन करून घ्या ना त्याचं.
नाही नाही सर, आमचं तुमचं मत काय ते सांगा.
गाव तयार नाही ना, पण नुकसान आम्ही तयार करून घ्यायला नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.